पैठण येथे क्रांती दिन साजरा. दक्षिण काशीतील पैठण येथील भाऊराव तात्याराव कानडे हुतात्मा स्मारकात ऑगस्ट क्रांती दिन म्हणून आज सकाळी साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बंडेराव जोशी, बन्शीलाल चावक, शेषराव इंदापुरे, दिनेश पारीख, विष्णू ढवळे, प्रसाद खिस्ती, बाळासाहेब घुले, कल्याण गव्हाणे, विठ्ठल आवटे, अर्जुन चिंतामणी, सुधीर कानडे यांची या कार्यक्रम ठिकाणी भाषणे झाली. अजय गाडे, प्रणय आवळे, साईराव आखाडे, रितेश आखाडे घोडके, प्रदीप साळवे, अमोल अहिरे, दिनेश चव्हाण, कुणाल पंचलोढे, नवनाथ गुडे आदींनी परिश्रम घेतले. भारतीय स्वातंत्र्यासाठी ब्रिटिशांनी भारतातून चले जाव, भारत छोडो नारा महात्मा गांधींनी याच दिवशी दिला होता. म्हणून आज त्याच दिवसाच्या आठवणीमुळे आज हा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच निकालाप्रमाणे व शासनाने कोर्ट निकालाप्रमाणे व शासनाने मान्य केलेल्या प्रकरणाप्रमाणे सारखीच असलेली नामंजूर स्वातंत्र्य सैनिकाची पेन्शन प्रकरणे मंजूर करण्यात यावीत. या कामात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार व मुख्यमंत्री कार्यालयातील स्वातंत्र्य सैनिक कक्षाने पुढाकार घ्यावा, अशी यावेळी मागणी प्रतिसाद संघटनेकडून करण्यात आली. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!